जुन्यांना लोक आता कंटाळले.
पैशाची वाटणी झाली. आता आपण तर काय बघितले नाही, ह्याला वाट त्याला वाट, कोणी बोलतो कुकर वाटले, कोणी बोलतो साड्या वाटल्या.
Mahesh Sawant हे आत्ता पहिल्यांदा लोकांच्या पुढ्यात आलेले आहेत.
आणि या तिन्ही जणांनी उभं राहून आम्हाला संभ्रमात टाकलं की कोणाला मत द्यायचं म्हणून.
विधानसभेच्या माहीम मतदारसंघामध्ये मतदानाचा टक्का वाढलेला आहे. 2019ला जे मतदान झालं होतं 52%, त्याच्यामध्ये 5 टक्क्यांनी वाढ झालेली आहे. म्हणजेच यंदा जवळपास 58% मतदान या माहीम मतदारसंघामध्ये पाहायला मिळत आहे. मात्र या मतदानाची टक्केवारी वाढली, मात्र या सगळ्यावरती जनतेचं मत काय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. माझ्यासोबत या माहीम विधानसभा मतदारसंघातील मतदार आहेत. दादा, काय सांगाल, माहीममध्ये मतदानाचा टक्का वाढला आहे, नेमका हा वाढत्या टक्केवारीकडे तुम्ही कसं पाहतात आणि या वाढलेल्या टक्क्याचा मतदानाचा कोणाला फायदा होईल असं वाटतं?
ऍक्च्युली आता हे महागाई तर खूपच झालेली आहे आणि लोकांचं आता मग संमिश्र हे आहे सगळं. कोण सांगतो राज ठाकरे नवीन आहे, मुलगा आहे, त्याला निवडून द्या, तर कोण सांगतो ज्या अनुभवी आहे त्याला द्या, तर कोण सांगतो की जो नवीन रक्त आहे सावंत त्याला द्या. पण लोकांचं सगळ्यांचं मत आहे की एखादा सावंतला मतं जास्त पडतील, कोण सांगतो, कोण सांगतो राज ठाकरेच्या मुलाला जास्त पडतील, तर कोण सांगतो हे. आणि ह्याच्यात हे पण खूप झालं आहे हो, पैशाची वाटणी झाली. आता आपण तर काय बघितले नाही, पण ह्याला वाट त्याला वाट, कोणी बोलतो कुकर वाटले, कोणी बोलतो साड्या वाटल्या, कोणी बोलतो ते आपल्याला तर काय माहिती नाही. पण ह्याचा परिणाम काय झाला आहे, बेरोजगारी पण खूप झालेली आहे. तर बेरोजगारीमुळे काय झालंय, लोक पण चिडलेली आहेत. त्याच्यामुळे काय झालं आहे, टक्का वाढला आहे. लोक आता जास्त म्हणजे घरातून बाहेर पडली आहे. तर आम्हाला वाटलं होतं 60% वरती जाईल, पण ते किती टक्के झालं ते माहिती नाही.
पण दादा, हे जे काल मतदान झालं हे किती महत्वाचं होतं लोकशाहीच्या दृष्टीने तुम्हाला वाटतं?
लोकशाहीच्या दृष्टीने खूप महत्वाचं होतं, कारण ह्याच्यात आता ह्याच्यात जातीभेद खूपच झालाय. हा पुढे कसा काय नेऊन ठेवेल सांगता येत नाही. पण ह्याच्यात प्रत्येक जण आपली जात जात करायला लागलाय ना, तर असं जर सगळेजण जातीचं करायला लागले, हा जात तो जात तो जात, तर पुढे काय खरं नाही देशाचं.
खरं तर माहीमकरांनी Sada Sarwankar आणि Mahesh Sawant ही लढाई अगोदर पाहिली होती 2017ला. फक्त नवीन चेहरा आहे ज्याच्यामध्ये Amit Thackeray, त्या अमित ठाकरेंमुळे कदाचित हे मतदान वाढलं असं वाटतं का तुम्हाला?
हो, कारण तो तरुण आहे ना, यंग आहे ना, तो यंग आहे ना. तर जेव्हा मी शिवाजी पार्कला सकाळी फिरतो ना, तर त्याचंच नाव घेतलं जाते की एकदा तरी तरुण रक्ताला वाव द्यावा, की अमित ठाकरेला वाव द्यावा, असं बहुतेकांचं म्हणणं आहे. पण कोण निवडून येईल काय सांगता येत नाही, कारण 100 आणि निवडून आला ना तरी जास्त मताने येणार नाही माणूस निवडून, तिघापैकी कमी मताने येणार. पण ते अजून पण कोण सांगता येणार नाही की कोण येणार ते. कोण सांगतो की सावंत येणार, तो पण नवीन आहे. कोण सांगतो राज ठाकरेचा मुलगा येणार, Amit Thackeray, तो पण येणार. तर हे काही सांगता येत नाही, ते उद्या कळेल काय ते नक्की.
दादा, मी तुमच्याकडे येतो. तुमच्या मते काय वाटतं की माहीममध्ये जो मतदानाची टक्केवारी वाढली आहे 2019 पेक्षा, आता ही वाढलेल्या मतदानाकडे तुम्ही कसं पाहतात आणि याचा फायदा नेमका कोणाला होईल तुम्हाला काय वाटतं?
माझा हिसाब तर थोडं बघितलं तर माहीमच्या एरियामध्ये, कारण ती बॉम्बे तिकडचं हे एरिया आहे ना, त्या एरियामध्ये थोडंसं उद्धव ठाकरे गेलाय, त्यांना मिळालं आहे, त्याच्यामुळे थोडं त्यांची हे बदली झाली आहे, त्याच्यामुळे थोडासा सावंतला फायदा होईल. बाकी इकडच्या साईडला तर हा राज्य आहेच आणि इकडची मतं आहे सेनेला, त्यामुळे थोडा सेनेला फायदा आहे त्याच्यामुळे.
कारण या मतदारसंघामध्ये प्रेडिक्शन काहीच करता येत नाहीये, कारण का तिघेही उमेदवार आहेत. पण जसं मी मगाशी म्हटलं की Sada Sarwankar विरुद्ध Mahesh Sawant ही लढाई माहीमकरांनी पाहिली आहे 2017ला. मात्र याच्यामध्ये Amit Thackeray हे नवीन आहेत म्हणून मतदानाचा टक्का वाढला असं वाटतं का तुम्हाला?
हा, तो तो मुलं यंग जनरेशन आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये वाढलंच आहे इकडच्या. म्हणजे ज्या जे मराठी लोक आहेत ना, ते पण त्यांचं गेल्या टायमाचं आहे. आता ह्याच्या अगोदर लोकसभेचं बघून थोडे मराठी लोक पण जास्त बाहेर पडले आहेत, म्हणजे मतदान करायला, आणि थोडे हे गेले, त्याच्यामुळे थोडासा इकडचा हे टक्का वाढलेला आहे माहीम एरियाचा.
काका, तुम्हाला काय वाटतं की लोकशाहीला धरून जे काल मतदान तुम्ही केलं, हे मतदान किती महत्वाचं आहे?
हे तर मतदान तर महत्वाचं आहे, कारण आपण 5 वर्ष त्यांच्या ह्याच्यावर हे करायचं म्हणजे ते महत्वाचं. आपली एक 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 महागाई इकडे हे त्याच्यावर आपण त्याच्यावर अवलंबून आहे, ते आपल्याला महत्वाचं आहे. जो आपला जो काय आज उद्या हे हे येईल आपला कार्यकर्ता, त्यांच्याकडे आपण उद्या पुढच्या आपलं मत असेल ते जाऊन सांगू शकतो. त्यामुळे जो हे असेल चांगला असेल की आपला, त्याचा आपला फायदाच आहे त्याच्यामुळे. त्यामुळे मतदान हे महत्वाचंच आहे, मग प्रत्येक माणसाने करावं ते मतदान.
पहिला म्हणजे इलेक्शन हां 5% ते 7% मतदान वाढलं, बरोबर की नाही? ठीक आहे, 5 ते 7% मतदान वाढलं. त्याच्या मागचं एकमेव कारण मला असं वाटतं की लोकांनी ना आता भरभरून मतदान करण्यासाठी ना बराच जोर लावला होता सगळ्यांनी, प्रत्येक पार्टीच्या लोकांनी तुम्ही भरभरून मतदान करा, भरभरून मतदान करा म्हणून तगादा लावला होता लोकांना आणि त्याच्या हिशोबाने तो 5% मतदान वाढलेलं असावं असा माझा एकंदरीत अंदाज आहे.
पण काय वाटतं तुम्हाला की या माहीममध्ये या वाढलेल्या मतदानाचा फायदा नेमका कोणाला होईल?
या वाढलेल्या मतदानाचा फायदा असा होण्याची शक्यता दाट आहे की अमित येईल निवडून. त्याच्या मागचं कारणच असं की त्या दोघांमध्ये आहे ना जो विभागणी झाली ना, त्याच्यामुळे त्यांच्यातल्या मताची हे होणार, म्हणजे ते विभाजन होणार.
विभाजन.
त्यांच्यातलं अर्धी मतं इथे जातील, अर्धी मतं तिथे जातील आणि त्या विभाजनाचा फायदा कदाचित माझ्या मते 99% अमितला होण्याची शक्यता आहे.
दादा, तुम्ही आता म्हणतात 99% फायदा अमित ठाकरेंना होईल, पण आता असाही प्रश्न उपस्थित होतो, कारण या माहीमकरांनी Sada Sarwankar विरुद्ध Mahesh Sawant ही लढाई 2017ला पाहिलेली होती.
हा,
मात्र आता केवळ Amit Thackeray हा चेहरा या मतदानामध्ये आला.
Mahesh Sawant हे आत्ता पहिल्यांदा लोकांच्या पुढ्यात आलेले आहेत.
पण लढाई अगोदर झाली होती ना, Sada Sarwankar Mahesh Sawant अशी आपले 2017ची लढाई होती.
नाही, कोण होतं? Mahesh Sawant उभा नव्हता,
Sada Sarwankar यांचे पुत्र होते समाधान सरवणकर 2017ला.
तो नगरसेवकाच्यासाठी, आमदारासाठी नाही.
नगरसेवक. मात्र तेव्हा जेव्हा त्यांनी तो बंड पुकारला होता शिवसेनेने, म्हणजे केवळ Sada Sarwankar यांनी पुत्रप्रेम दाखवलं म्हणून त्यांनी बंड पुकारला होता. म्हणजे जरी तिकडे उमेदवार समाधान सरवणकर असेल, थेट लढाई ही Sada Sarwankar यांच्यासोबत होती. त्यामुळे 17ची जी लढाई होती सरवणकर विरुद्ध सावंत, आणि आता Amit Thackeray या निवडणुकीमध्ये, त्यामुळे केवळ अमित ठाकरेंमुळे हे मतदान वाढलं असं तुम्हाला वाटतं?
Amit Thackeray मुळे मतदान वाढलं असा प्रश्न नाही. मी म्हणालो तुम्हाला की मतदान वाढण्यामागचं कारणच की जनतेने स्वतःहून आपण आपल्या बिल्डिंगमध्ये जाऊन प्रत्येकानं मतदान करा, मतदान करा, प्रत्येकाने, म्हणजे कुठल्याही पक्षाचा नव्हता तो, 100% मतदान व्हावं ही इच्छा होती लोकांची, पण ती 57 टक्क्यावरच आली. त्याच्या
दादा, तुम्हाला काय वाटतं की ज्या प्रकारे लोकशाही आपल्या लोकशाहीला पाहता हे मतदान किती महत्वाचं आहे?
व्हायला पाहिजे मतदान. मत खूप महत्वाचं आहे. मी तेच सांगतोय की काय ते जनतेने स्वतःनी मनावर घेतलं पाहिजे की आपण मतदान करावं म्हणून, आणि हे 100 टक्क्याच्या आसपास व्हावं, की हे मतदान 100 टक्क्याच्या आसपास व्हावं. 90-95% झालं तरी खूप आनंद आहे, पण हे 57% फार कमी वाटतो. 80%, कोल्हापूरला काहीतरी 80% झाले, 2-3 ठिकाणी 80-80,
वर्धात झालेला आहे.
हा, पण 2-3 ठिकाणी तर 80-80 टक्क्याचं काहीतरी मला मी वाचनात आलं, 2-3 ठिकाणी 80% झालं. असं मतदान व्हायला पाहिजे. पण ते मुंबई शहरात एवढ्या म्हणजे शैक्षणिकदृष्ट्या मुंबई शहर एवढं वाढलेलं असून देखील यांना लोकांना अजूनही आपल्या मतदानाचा हक्क बजावायचा ह्याची जाणीव नाही.
दादा, तुमच्याकडे येतो. तुम्ही काय सांगाल की माहीममध्ये जे 5 टक्क्यांनी मतदान वाढलं 2019च्या तुलनेत, या वाढलेल्या मतदानाकडे सर्वप्रथम तुम्ही कसं पाहता? त्याचा फायदा फायदा होणार होईल असं?
याचा फायदा ना थोडा अमितला होईल असं वाटतंय, थोडा फायदा अमितला होईल असं वाटतंय या वाढलेल्या मतदानाचा असं.
साधारणतः या मतदारसंघामध्ये माहीमकरांनी Sada Sarwankar असेल, म्हणजे सरवणकर विरुद्ध सावंत ही लढाई अगोदरच पाहिली आणि आता Amit Thackeray या विधानसभेच्या रिंगणात आहेत, त्यामुळे केवळ Amit Thackeray यांच्या चेहऱ्यामुळे हे मतदान वाढलं असं तुम्हाला वाटतं का?
पाहिलं. हा, शक्यता आहे तसं, म्हणजे त्याच्यामुळे असं वाढलं असेल अशी शक्यता आहे. पण मत मग कोणाला मिळेल, म्हणजे कोणाला हे मिळेल असं काही सांगता येत नाही. म्हणजे जो कोणी येईल ना निवडून तो फारशा मतांनी नाही येणार निवडून.
दादा, अजून एक प्रश्न असा देखील आहे की काल मतदान आपण केलं, सर्वांनीच केलं मतदान, हे मतदान किती महत्वाचं आहे तुमच्यासाठी, काय सांगाल?
नाही नाही, मतदान हे खूप महत्वाचं आहे आणि आमच्या माहीम विधानसभेमध्ये तर खूपच महत्वाचं आहे मुंबई. आणि दुसरं म्हणजे आपलं ही आता जी काय महागाई आणि काय काय हे जे जे वाढलंय ना, त्या दृष्टीने खूप महत्वाची आहे. दुसरा जातीचा फॅक्टर ह्याचा वगैरे जे काय आहे त्यामुळे जरा फार महत्वाची वाटते.
लोकांना आता नवीन ब्लड पाहिजे आणि नवीन नेता पाहिजे.
जुन्यांना लोक आता कंटाळलेली आहेत, त्यामुळे ते त्याच्याने फरक पडला असेल, यंग ब्रिगेड आली असेल पुढे.
यंग ब्रिगेड तुम्ही म्हणता, यंग ब्रिगेड आली असेल, मात्र 2017ला ऑलरेडी या माहीमकरांनी सरवणकर विरुद्ध सावंत ही लढाई पाहिली होती आणि आता Amit Thackeray हे नव्याने या विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात आहेत.
हा. हो,
मग असं वाटतं का की अमित ठाकरेंमुळे हे मतदान वाढले?
होऊ शकते. आणि यंग ब्लड जरा नवीन चेंजेस पाहिजे आहेत त्यांना. जुन्यांना आता कंटाळलेले आहेत कदाचित, असं पण होऊ शकेल.
असं पण होऊ शकतं.
हो.
बरं, तुमच्या लेखी दादा, जे काल आपण मतदान केलं, हे मतदान किती महत्वाचं?
हा, महत्वाचं म्हणजे आपली मुंबईची राजधानी आहे, फायनान्शियल कॅपिटल ऑफ इंडिया आहे, त्यामुळे सगळ्यांचं लक्ष त्याच्यावरच आहे, म्हणून ते it's important for this country.
काय सांगाल, ज्या प्रकारे माहीममध्ये मतदानाचा टक्का वाढलेला आहे, 2019ला 52% होता, आता हा 57% पर्यंत गेलेला आहे, म्हणजे जवळपास 5% वाढ आहे. त्या वाढत्या मतदानाकडे तुम्ही कसं पाहता?
वाढत्या मतदानाकडे म्हणजे काय की आता हे आमचे मित्र बोलले विजय केर्लेकर, त्याप्रमाणे आम्ही इकडे जे स्थानिक असल्यामुळे तिन्ही जे उभे राहिलेले उमेदवार हे आमच्या घरचेच आहेत आणि या तिन्ही जणांनी उभं राहून आम्हाला संभ्रमात टाकलं की कोणाला मत द्यायचं म्हणून. त्यामुळे आम्हाला शेवटपर्यंत अजूनही गोंधळ डोक्यात. आता मतदान हे गुप्तच आहे, ते आम्ही असं सांगणार नाही कोणाला दिलं मत वगैरे. ते प्रश्न असा आहे की राज साहेबांनी जे अमित साहेबांना जे उभं केलं निवडणुकीत, तर तुमचा प्रश्न आहे की मतदान वाढलं त्यामुळे वाढलं का?
अच्छा,
काय प्रश्न काय, जरा रिपीट करा परत.
माझा प्रश्न असा सुद्धा आहे की 2017ला सरवणकर विरुद्ध सावंत ही लढाई आपण पाहिली होती आणि आता Amit Thackeray या मतदानाच्या रिंगणात आहेत, विधानसभेच्या रिंगणात आहेत, त्यामुळे केवळ Amit Thackeray या रिंगणात आहेत त्यामुळे माहीमचं मतदान वाढलं असं वाटतं का?
बरोबर आहे, तुमचा प्रश्नाचं उत्तर तेच आहे, कारण संपूर्ण जी तरुणाई आहे, जेवढे जेवढे इकडचे यंग जेवढे आहेत मुलं मुली, इकडे जे शिवाजी पार्कच्या कट्ट्यावर येणारे मॅक्झिमम इकडे आसपास राहणारेच आहे, काहींचा मतदानाचा पहिलाच वर्ष आहे त्यांचं, तर त्यामुळे अमित साहेबांना उभं केल्यामुळे नॅचरली माझं मत असं आहे की मतदानाचा टक्का नक्कीच त्या आपल्या जे सिनियर सिटीजनमुळे नाही वाढलाय, हा त्यांच्यामुळेच वाढलेला आहे.
नक्कीच. बरं, एक प्रश्न असा देखील आहे की जे काल आपण मतदान केलं हे किती महत्वाचं मतदान आहे?
अत्यंत महत्वाचं आहे, कारण जसं सगळे पक्षप्रमुख म्हणतात की ही अटीतटीची लढाई आहे, तिरंगी लढत झालेली आहे. आणि कित्येक जणांचा मी तर म्हणेन की मला काय ऐकलं का मी माझा मोठा एक्सपर्टी नाहीये की राजकारणामधला, पण हे राजकारणामधले चिकार जणांचं भवितव्य जे आम्ही पेपरात वाचतो की हे सगळे म्हणजे विघटन झालं पक्षाचं वगैरे वगैरे वगैरे, तर त्याच्यामुळे प्रत्येक उमेदवाराला ही अत्यंत महत्वाची निवडणूक आहे.
दादा, तुमच्याकडे येतो, काय सांगाल एकंदरीत माहीममध्ये जे मतदान जे वाढलं आहे, वाढलेल्या मतदानाबाबत तुम्हाला काय वाटतं?
याच्याबद्दल तुम्हाला तुम्ही जो विचारलेला मगाचा जो प्रश्न होता त्याच्यामध्ये माझ्याकडे उत्तर अशी आहेत की एक तर प्रत्येक हिंदूंना घातलेली हाक हा एक असू शकेल. आणि त्यावेळेला प्रामुख्याने अगोदर काय असायचं की चला यार असं आहे, आपल्याला मतदानाला जायचंय, गेलो तरी चालेल, न गेलो तरी चालेल, पण आता हिंदू जागा व्हा, बरोबर, एक त्याचं कारण असू शकेल टक्केवारी वाढण्यामागे. दुसरं कारण जे तुम्ही म्हटलात, तुम्ही जो प्रश्न विचारलात की अमित साहेबांना नक्कीच त्यांना उभा केल्यामुळे ही तरुण जी पिढी आहे हे अगोदर एवढं सिरियसली घेत नव्हतं, पण अमित साहेब हा यंग आहे, तरुण आहे, यांना जर विधानसभेवर पाठवायचं झाला तरी त्याच्या मागे, अमित साहेबांच्या मागे राज साहेब आहेत, म्हणजे घरचंच, तेही त्यांना म्हणजे मार्गदर्शन, उत्तम मार्गदर्शन करू शकतील की विधानसभेवर गेल्यानंतर आपले हे प्रश्न माहीम, दादर, प्रभादेवी, फक्त आपण माहीमच म्हणतोय पण त्याच्यात दादर पण आला आणि प्रभादेवी पण आला, ह्या तिघांचे प्रश्न जे काय आहेत ते प्रामुख्याने तिथे मांडणारा एक आपल्याला पुढारी पाहिजे असतो आपला स्वतःचा हक्काचा, म्हणून यंग जे आहेत तरुण.
बरं, ज्या प्रकारे तरुण असेल, यंग असेल, काल जे मतदान केलं हे मतदान किती महत्वाचं होतं असं तुम्हाला वाटतं?
100% मी त्याचं तुम्हाला उत्तर दिलंय की जे हिंदूंना जागवा हा एक त्याच्यामध्ये होता, आणि दुसरं जे तरुण पिढीला त्यांनी घातलेली हाक होती अमित साहेबांच्या त्यांच्या मार्गदर्शनाने, म्हणजे राजसाहेबांनी त्यांना हाक दिली होती की तुम्ही, आणि ती तरुण पिढी आली पुढे असं दिसतंय, तर त्याच्यामुळे टक्केवारी वाढलेली आहे. या दोन गोष्टी प्रामुख्याने मला तरी वाटतात आहेत का या समोर दिसतात आहेत आता.
नक्कीच, खूप खूप धन्यवाद तुम्ही आमच्याशी बातचीत केल्याबद्दल.